नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण जेवणानंतर खाणारा मुखवास बनवणार आहोत. आयुर्वेदात म्हटले आहे की जेवणानंतर मुखवास खाल्ला पाहिजे. जेवण केल्यावर तोंडात असणारी पदार्थाची चव आणि वास घालवण्यासाठी म्हणजेच मुखशुद्धी करण्यासाठी आपण जो पदार्थ खातो त्यालाच मुखवास म्हणतात. मुखवास बनवताना वेगवेगळे पदार्थ वापरले जातात व त्याचे आरोग्यासाठी खूप सारे फायदे असतात. तर ह्या सर्वांचे फायदे जाणून घेऊया व मुखवास कसा बनवायचा हेही बघूया. मुखवास बनवण्यासाठी आपण घेतली आहे बडीशोप अर्धा वाटी, वजन केलं तर 50 ग्रॅम आहे. आता सर्वप्रथम हिला भाजून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये बडीशोप टाकली आहे. हिला मध्यम फ्लेमवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बडीशोपचे फायदे जाणून घेऊया. बडीशोपमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम असते. अपचन आणि पित्त बडीशोपचा वापर केल्याने कमी होतो. दररोज बडीशोपचा वापर केल्याने तोंडाला येणारी दुर्गंधी कमी होते. बडीशोपला भाजून घेतल्यामुळे आपला जो मुखवास आहे तो जास्त काळ टिकतो. आता इथे बडीशोपचा मस्त वास यायला लागला आहे. बडीशोप चांगली भाजली गेली आहे. तुम्ही बघू शकता हिचा कलरही चेंज झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ओवा घेतला आहे 2 चमचे. ओव्याला चांगलं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला अर्धा ते 1 मिनटं भाजून घेणार आहोत. ओव्याचे फायदे जाणून घेऊया. ओव्याच्या सेवनाने अन्नपचन चांगले होते, भूक वाढते, पोटातील जंतांचा नाश होतो, तोंडात येणारी दुर्गंधी कमी होते, जिभेची चव वाढते. ओव्यामुळे श्वसन मार्गातील चिकट कफ सहजपणे बाहेर फेकला जातो. चयापचन क्रिया वाढवून वजन कमी करण्यास मदत होते. ओव्याला चांगलं भाजून घेतलं आहे. आता यामध्येच टाकूया लवंगा 4. याला मिक्स करून घेऊया. लगेच टाकणार आहोत इलायची 4. अर्धा मिनटं भाजून घेऊया. ह्या सर्व वस्तू भाजून घेतल्यामुळे आपला मुखवास जास्त काळ टिकतो. हे चांगलं भाजलं गेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. लवंग खाण्याचे अनेक फायदे आहेत, ज्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, पचन सुधारणे, दात आणि हिरड्यांचे आरोग्य राखणे, तोंडातील दुर्गंधी कमी करणे, सर्दी, खोकला, दम लागणे, आम्लपित्त, उलटी, डोकेदुखी इत्यादी आजारांवर लवंगाचा वापर केला जातो. इलायची खाण्याचे अनेक फायदे आहे. इलायची सुगंधी असते, त्यामुळे तोंडाची दुर्गंधी घालवते. शरीरातील जळजळ कमी करणे, पचन सुधारते, त्वचा आणि केसांसाठी लाभदायक आहे. भाजलेल्या सर्व वस्तू एकदम थंड झाल्या आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये टाकूया भाजलेली बडीशोप.
भाजलेला ओवा, लवंग व इलायचीही टाकूया. आता यामध्ये टाकणार आहोत काळं मीठ पाव चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मिक्सरचं झाकण लावून याला एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. अशा प्रकारे हे झालं आहे. आता यामध्ये टाकूया ज्येष्ठमध पावडर. तर इथे 25 ग्रॅम ज्येष्ठमध पावडर घेतली आहे, म्हणजे अर्धा वाटी. एकदा मिक्स करून घेऊया. मिक्सरचं झाकण लावून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. आता झाकण उघडूया. तर अशा प्रकारे हे मिक्सरमधून एकदम बारीक झालं आहे, एकजीव झालं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त मुखवास बनला आहे. याला मी चाळणीने चाळून घेणार आहे, म्हणजे यात जे काही मोठं असेल ते वरतीच राहील. तर अशा प्रकारे याला चाळून घेऊया. चाळल्यानंतर चाळणीवर इतकं मोठं राहिलं आहे. मिक्सरच्या भांड्यात याला पुन्हा टाकून मिक्सरमधून फिरवून घेऊया व पुन्हा एकदा चाळून घेऊया. पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, चाळून घेऊया. चाळल्यानंतर हे इतकं मोठं वरती राहिलं आहे, ते आपण एखाद्या भाजीमध्ये टाकू शकतो, वाया जात नाही ते. तर इथे मुखवास तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त बनला आहे हे. ह्या मुखवासाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त मुखवास बनला आहे. मुखवासमध्ये ज्येष्ठमध पावडर टाकली आहे. तर ज्येष्ठमधाचे फायदे जाणून घेऊया. मुखवासामध्ये गोडवा येण्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर वापरली जाते. ज्येष्ठमधामुळे श्वसन मार्गातील कफ कमी होऊन खोकल्याला आराम पडतो. आवाज बसला असल्यास ज्येष्ठमध मधातून चाटायला देतात. इथे काळ्या मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मुखवासाला चव येते. जेवणानंतर खाण्यासाठी मुखवास तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.